पुण्यापासून साधारणतः 40 किलोमीटर अंतरावर असलेले नारायणपूर हे गाव आहे. हे गाव पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले आहे. हे दत्तात्रयाचे पवित्र व जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी गुरुवारी व पौर्णिमेस दत्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. दत्त जयंती व गुरुपौर्णिमा या दिवशी मोठा उत्सव असतो. दत्त जयंतीचा हा उत्सव 3 दिवसाचा असतो. या दिवशी देशाच्या कानाकोपऱ्यातून 5 ते 6 लाख भाविक दत्तदर्शनासाठी येतात. या दिवशी महाप्रसादाचे भक्तासाठी आयोजन केलेले असते. हे गाव चांगदेव महाराजांचे देखील गाव आहे. या ठिकाणी गुरुचारित्र पारायणाची जागा आहे. पुरातन दत्त पादुका आहेत. भक्तांना राहण्यासाठी भक्तनिवास आहेत. प्रशस्त सभामंडप आहे. श्री नारायण महाराज या परिसरात राहतात. येथे काही संन्यासी, साधू व उपासक आहेत. निसर्गरम्य किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले हे गाव दत्तगुरूच्या वास्तव्याने पवित्र झाले आहे. जय जय गुरुदेव दत्ता अत्री अनुसय सुता हा मंत्र येथे जपला जातो. येथील दत्त जन्म सोहळा मार्गशीर्ष पौर्णिमेस असतो. या दिवशी सायंकाळी दत्तपाळणा हलवून करतात. रात्री दत्त जन्माचे कीर्तन असते. दुसऱ्या दिवशी उत्सवमूर्ती व पादुका ग्रामप्रदक्षिणेस जातात. ही मिरवणूक सवाद्य गावातील चंद्रभागा कुंडापर्यंत जाते. मूर्ती व गुरुपादुकांना स्नान घालतात. हत्ती, घोडे व उंट असा सर्व लवाजमा असतो. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी लोटते. या ठिकाणी दुःखी पीडित भक्तांच्या समस्याचे निराकरण झाले आहे. म्हणून हे ठिकाण जागृत स्थान म्हणून प्रसिद्ध झाले आहे. या ठिकाणी भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. गुरुवार व प्रत्येक पौर्णिमाला या ठिकाणी विशेष महत्त्व आहे. येथील दत्ताचे उपासक नारायण महाराज म्हणजेच अण्णा यांनी दत्त मंदिर बांधले. कृष्णाजी बोरकर व त्यांची माता पारुबाई यांच्या पोटी अण्णाचा जन्म झाला. कृष्णाजी बोरकर व पारुबाई यांना 5 अपत्य झाली. त्यातील अण्णा हे सर्वात थोरले होते. त्यांचा जन्म आजोळी हिवरे या गावी झाला. ही भावंडे लहान असतानाच अण्णाचे वडील वारले. अण्णावर सर्व कुटुंबाची जबाबदारी आली. अण्णा शेतामध्ये खूप कष्ट करीत व नारायणेश्वराची भक्ती करीत. त्यांची भक्ती अतिशय उत्कट होती. त्यांनी लग्न केले नाही. ते ब्रह्मचारी होते. त्यांना सतत देवाचा ध्यास असे.
अण्णास एके दिवशी नारायणेश्वरांनी धुनीच्या रूपात दर्शन दिले, पण अण्णांना एवढेच पुरेसे नव्हते. त्यांना प्रत्यक्ष रूपात देवाचे दर्शन हवे होते. त्यांनी रात्रंदिवस देवाच्या आराधनेस सुरुवात केली. तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला की बालका, तुला गुरु करायला हवा. त्यानंतर अण्णाच्या घरासमोर औदुंबराचा वृक्ष उगवला. अण्णा त्या वृक्षास रोज सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळेस प्रदक्षिणा घालत असत. एके दिवशी त्यांना असे दिसले की सूर्याच्या एक प्रकाश तेजस्वी ज्योत त्या औदुंबर वृक्षावर आला व त्या ठिकाणी अण्णांना दत्तगुरूचे दर्शन झाले. तेव्हा अण्णांनी दत्तगुरू साष्टांग नमस्कार केला व त्या ठिकाणी दत्तगुरूचे मंदिर बांधले. ज्या ठिकाणी अण्णास प्रथम दत्तगुरूचे दर्शन झाले त्या ठिकाणी दत्तगुरूच्या पादुका आहेत. 1964 साली तीनमुखी दत्तमूर्ती स्थापन केली व त्यानंतर 1986 साली एकमुखी दत्ताची मूर्ती स्थापन केली. एकमुखी दत्ताची मूर्ती पाहिल्यानंतर मनास प्रसन्न वाटते. त्याचप्रमाणे अण्णांनी गोरगरिबांच्या मुलामुलींसाठी लग्न सोहळा चालू केला. 4 ठिकाणी दत्त मंदिरे उभारली. निसर्ग उपचार केंद्रही उभारली. दत्त जयंतीच्या दिवशी अण्णाचे शिष्य भक्तांना मोफत अन्न वाढण्याचे काम करतात. ते कुठलाही मोबदला घेत नाही. नारायणपूर या ठिकाणी भक्तांना विनाशुल्क दर्शन आहे. दत्त या ठिकाणी भक्त अनेक संख्येने उपस्थित होतात. अण्णाचे सुविचार या मंदिरात लिहिलेले आहेत. हे ठिकाण आजही जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी ऐतिहासिक शंकराचे मंदिर देखील आहे. दत्त मंदिराशेजारी असलेल्या पुरातन शिवमंदिराचे नाव नारायणेश्वर आहे. हे मंदिर यादवकालीन आहे. यादवकालीन असलेले हे मंदिर हेमाडपंथी आहे. या मंदिराचे दगडी बांधकाम अजूनही चांगले आहे. यादवकालीन असलेल्या या मंदिरातील शिल्पकाम सुंदर आहे. या मंदिराभोवती 5 ते 6 फूट तटबंदी आहे. तटबंदीच्या असलेल्या दरवाजातून मंदिराच्या परिसरात आपला प्रवेश होतो. प्रवेशद्वार, छत, भिंत या सर्व ठिकाणी शिल्पकाम आहे. या मंदिराच्या आत स्वयंभू शिवलिंग आहे व मंदिराच्या बाहेर नंदीची मूर्ती आहे. सभामंडपाच्या उत्तरेकडील प्रवेशद्वाराने बाहेर पडल्यानंतर दरवाजाच्या द्वारपटीवर सुंदर नक्षीकाम आहे. मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या तटबंदीस प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यावर समोर एक बांधीव तलाव आहे. अशा प्रकारे नारायणपूर हे दत्ताचे प्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. येथे येणाऱ्या भक्तास अनुभव येतात. ते दर पौर्णिमा व गुरुवारी नारायणपूरची वारी करतात.
भक्ताच्या सेवेसाठी बस सेवा चालू आहे. सासवडपासून 8 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. जय श्री अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.